तुमचा जो द्वारकेचा राजा आहे तो माझा लहानपणीचा मित्र, माझा सखा, माझा भगवान श्रीकृष्ण कन्हैया आहे. त्याला जाऊन सांगा ना की तुमचा मित्र सुदामा आलेला आहे. जय विजयाच्या सुद्धा डोळ्याला धारा लागल्या. जय विजय विचार करतात, काय भगवंताची अगाध लीला आहे, काय भगवंताची ताकद आहे. कपडे फाटलेले, शरीर वीक झालेलं, पण चेहऱ्यावरचं तेज नामस्मरणामुळे, भगवंताच्या चिंतनामुळे सूर्यालाही फिकं करेल एवढं तेज माझ्या सुदाम देवाच्या चेहऱ्याला आहे. जय विजय भगवंताकडे जातात, भगवंत बसलेले आहेत आणि जय विजयांच्या डोळ्याला धारा लागतात. हो देवा, आतापर्यंत या द्वारामध्ये अनेक लोक आले, शेष महेश गणेश दिनेश शुरे अनेक लोक आले, पण आज जी विभूती आपल्या दरबारात आलेली ती काही आगळी आणि वेगळी. कोण आलंय? आणि वर्णन सुरू केलंय. शीश पगान जगातन पे प्रभु, जाने को आही बसो के ही ग्रामा. धोती फटी सिलटी दुपटी अरुपाय उपासन के ही नहीं सामा. द्वार खडो द्विज दुर्बल एक रहो चटी सो सुदाम अभिरामा. पूछत दीन दयाल को बतावतन आपनो नाम सुदामा. सुदामा हे नाव जगाच्या मालकाने ऐकल्यानंतर जगाचा मालक जोरात पळायला लागला. चप्पल नाहीये पायात, पितांबर पडलेला आहे. उद्धवजी माग पळतायत, प्रद्युम्न आहे, रुक्मिणी आहे, साहेब आहे, सत्यभामा आहे. अशी कोणती व्यक्ती द्वारात आली असेल की जगाचा मालक नंग्या पायाने पळत आहेत? कोण आहे? कुठे माझा सुदामा, कुठे माझा सुदामा? आणि द्वारात जाऊन भगवंताने माझ्या सुदाम्याला कडकडून मिठी मारली. सुदाम देवाचा आणि भगवंताचं ते प्रेम पाहिल्यानंतर सर्व द्वारका नगरी रडत होती. सत्यभामेच्या डोळ्याला धारा आहेत, उद्धवजीच्या डोळ्याला धारा आहेत, प्रद्युम्न सुद्धा रडत आहेत. काय भाग्यवान असेल हा व्यक्ती. जगाचा मालक रडायला लागला आणि जगाचा मालक रडत असताना पण सुदाम देवाच्या डोळ्याला एकही अश्रू नाहीये. सुदाम देव विचार करतो, अरे मी जर या लोकांसमोर रडलो तर हे लोक म्हणतील काहीतरी मागायला आलेलं आहे.
सर्व गोकुळ, सगळं द्वारका नगरी रडत आहे, पण सुदाम्याच्या डोळ्याला एक अश्रूही नाहीये. सर्व अश्रू बघ सुदाम्याने डोळ्यात नाही, अंतकरणातच साठवून ठेवलेले. सर्व दाशा उभे आहे, सर्व दास उभे आहे, सेवक उभे आहे. रुक्मिणी आई साहेबाला आवाज दिला, रुक्मिणी, ए रुक्मिणी जा पाणी घेऊन ये. रुक्मिणीच्या मनात सुद्धा संकोच आहे, मी पट्ट राणी आहे ना, एवढ्या दास्या असताना, एवढ्या सेविका असताना, एवढे दास असताना मला ज्या अर्थी पाणी आणायला पाठवलं त्या अर्थी व्यक्ती काहीतरी आगळी आणि वेगळी आहे. रुक्मिणी आई साहेब मनातल्या मनात विचार करू लागल्या, किमनेन कृतम पुण्यम महुदूतेन भिक्षुणाम श्रियाहिनेन लोकेस्मिन गृहीतान धमेन च. काय भाग्यवान असेल ती माय माऊली, काय भाग्यवान असेल तो महात्मा. त्यांना घेऊन ये एकदा. रुक्मिणी आई साहेबाला पाणी आणण्यासाठी उशीर झाला. इकडे काय केलं देवाने ऐका ना. देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधी रोए, पानी परात को हाथ छू नहीं, नैनन के जल से पग धो. अरे तुम्ही आणि मी देवासाठी रडतो, आपला स्वभाव आहे ना रडका. काहीतरी मागण्यासाठी आपण देवासमोर रडतोय, काहीतरी अंतकरणातली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण देवासमोर रडतोय. पण काय भाग्यवान असेल माझा सुदाम्या. करतो मा करतो अन्यथा करतो, ज्या जगाच्या मालकाची सत्ता आहे तो जगाचा मालक सुदाम देवाचे आपल्या अश्रूने पाय धुत आहेत. देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधी रोए, पानी परात को हाथ छू नहीं, नैनन के जल से पग धोए.
लोक म्हणतात देव कुठं रडतोय का? रडत नाही असं नाही, रडतोय ना तो, रडतो, तो येतो सुद्धा, तो खातो सुद्धा, पण त्याच्यासाठी आपली तेवढी भक्ती लागेल ना महाराज. देव निवृत्ती याने धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची आमाशा घातले माजवन, तैसे जनवन कालवले. भगवंताचं ते रडणं पाहिल्यानंतर रुक्मिणी आई साहेबांनी प्रश्न केला, ओ मालक, हजारो संत या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले, हजारो संत या महाराष्ट्रातून निघून गेले, पण मी एवढं रडताना तुम्हाला कधी पाहिलं नाहीये. बाकीच्या संतांचं आणि देवाचं नातं वेगळं आहे, पण ज्ञानोबरायचं आणि भगवंताचं नातं. विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. देव म्हणते रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, ते ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. जो करील याची यात्रा तो तारील सकळ ही गोत्रा, सकळ हे कुळे पवित्रा याचे निदर्शने होती. भगवंताच्या मुखातून ज्ञानोबरायचं वर्णन ऐकल्यानंतर रुक्मिणी आई साहेब सुद्धा डसा डसा रडायला लागल्या. रुक्मिणी आई साहेब विचार करतात, देव म्हणतो ए ए ए रुक्मिणी, ज्ञानोबाराय माझे प्राण सखे म्हणून मला दुःख होणं साहजिक, तुझं रडण्याचं काय कारण आहे? रुक्मिणी आई साहेब म्हणतात मी ज्ञानोबरायसाठी नाही रडतो. धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, ज्ञानदेव जन्मले.
जगाचा मालक रडत आहे. भगवंताने सुदाम देवाचा हात पकडला आणि सिंहासनाकडे भगवंत सुदाम्याला घेऊन चाललाय. सोन्याच्या सिंहासनावर सुदाम देवाला बसवलंय आणि सोन्याच्या सिंहासनावर सुदाम्याला बसवल्यानंतर एक हात रुक्मिणी आई साहेबाच्या हातात आहे आणि एक हात माझ्या पांडुरंगाच्या हातात, भगवान कन्हैयाच्या हातात आहे. पायात मोडलेले काटे जगाचा मालक काढत आहे. जगाच्या मालकाच्या डोळ्याला धारा लागल्या. सुदाम्या, किती दिवस झाले रे भेटला नाहीस, तुला माझी आठवण नाही आली देवा? एकदा सुद्धा तुला मला भेटायची इच्छा नाही झाली का रे सुदाम्या? सुदाम्याच्या डोळ्याला धारा लागल्या आणि सुदाम्या देवाला सांगतो, देवा तुमची आठवण आली नाही असं जीवनातला क्षणच नाहीये हो. पण कसं तुम्ही द्वारकेचे राजे, मी माझ्या कुटियाचा राजा. पहिला प्रश्न जगाच्या मालकाने सुदाम्याला विचारला, सुदाम्या काय देवा, कसा आहेस रे तू, बरा आहेस ना? सुदाम्याच्या मुखातून पहिला शब्द निघाला, देवा माझ्यासारखं सुखी, माझ्यासारखं समाधानी, माझ्यासारखं धनवान या जगामध्ये दुसरं कोणीच नाहीये. हे वाक्य ज्यावेळेस माझ्या जगाच्या मालकाने ऐकलं, जगाचा मालक डसा डसा रडायला लागला. अरे सुदाम्या, चार दिवस झाले तुझ्या घरी अन्नाचा कण शिजला नाहीये, चूल पेटली नाही, मला सांगतो माझ्यासारखं सुखी जगामध्ये कोणी नाहीये. देवाला सुद्धा पश्चाताप झालाय. देव विचार करतो, अरे ज्यांनी माझ्यासाठी संसाराची राख रांगोळी केली, रात्रंदिवस माझं चिंतन करताय, संसारावर तुळशीपत्र ठेवले, आणि मी जर एक टाइम या लोकांच्या जेवणाची व्यवस्था करू शकत नसेल तर माझ्या देवपणाला आग लागली पाहिजे, काय फायदा आहे माझा? अनेक प्रकारच्या चर्चा झाल्या. सुदाम्याला देवाने विचारलं, का रे सुदाम्या, लग्न केलं, बोलवलं नाहीस मला. देवा माझं जाऊ द्या, मी एकच केलं, तुम्ही सोळा हजार एकशे आठ केले, एखाद्या लग्नात तर तुम्हाला माझी आठवण व्हायला पाहिजे होती ना. देवानं सांगितले, बघ लग्न करायला का आपलं बॅकग्राऊंड एवढं चांगलं आहे का सुदाम्या? खेळत खेळत गेलो की बायको घेऊन यायचो, हे चरित्र आहे माझं.
काय दिलं वहिनीने? पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडे. दोन तीन दिवस सुदामदेव राहिले आणि सुदामदेव म्हणतात, देवा जातो मी, माझं मन लागत नाही इथे. सोन्याचा पितांबर सुदाम्याला दिलेला होता घालण्यासाठी. ए सुदाम्या, अरे तो पितांबर तुझा काढून ठेव, ए फाटकं धोतर घेऊन जाय. हे ज्या वेळेस म्हणल्यानंतर येत किंचित काकणभर सुदाम्याच्या मनामध्ये थोडं पाप देवाविषयी आलं. ए देवा, अबे लोक तुला उदार म्हणतात ना बे, उदार तो हरी. आम्ही कीर्तनातून कंबर बांधू बांधू लोकांना सांगतो, उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे तोरी गरजता ती पोट देव. एवढं जर आम्ही तुझं वर्णन करतो देवा, तेवढा सोन्याचा पितांबर घरी घेऊन गेलो असतो, बायकोन आनंदानं संसार केला असता, मला परमार्थात ताण नसता झाला. पण देवा तुझी इच्छा नाहीये ना मी श्रीमंत व्हावं. खऱ्या भक्ताचे लक्ष नाही. नाही पडता जड भारी नेमान टळे निर्धारी, नेमान टळे निर्धारी. सुदाम देवाला सोन्याची नगरी दिली. हे सगळं सर्व चरित्र भाग सर्वांना ज्ञात आहे. मला एवढंच सांगायचंय फक्त तुम्हाला या कथेतून हा सिद्धांत घ्या. एवढं मोठं संकट असून खायला भेटत नसून सुद्धा भगवंताचं चिंतन सुदाम देवाने सोडलं नाही. आपण सुद्धा जीवनामध्ये येणारे सुख असेल, जीवनामध्ये येणारं दुःख, हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने या गोष्टी होणार आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये जिस देश में जिस वेश में परिवेश में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो.
तुम्ही देवाचं चिंतन करत राहा, निश्चित जगाच्या मालकाची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही.
याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी. ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो. कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो.
जीवनामध्ये ज्या गोष्टी होणार आहे त्या होणार आहे, पण किती जरी दुःख आलं तरी त्या भगवंताचं चिंतन नका सोडू महाराज.